नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, अमावस्या प्रारंभ तीन तारखेला होत आहे शनिवारी दुपारी तीन वाजून एक्कावन्न मिनिटांनी आणि समाप्ती होत आहे चार तारखेला रविवारी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी समाप्ती होत आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरात काय करायचं आहे, काय सेवा करायची आहे बघा. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यायचा आहे. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. आपली आपल्या घरातील सर्व यंत्र, वाहनं, घर स्वच्छ करून नारळ सात वेळा उतारा करून फेकून द्यायचा आहे. आता बघा, अमावस्येला करायची विशेष सेवा कोणती? तर सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत अंघोळ करायचे आहे. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराची वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून आपल्या घराचे संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतेंचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करायचा आहे. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून पाण्यात बादलीत थोडे पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवायचे आहे. बघा, उतारा करताना वाहन जागेवर चालू ठेवायचं आहे, बंद वाहनाचा उतारा करायचा नाही. व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्या वल्गा सुक्ता अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावे. बघा, आता हा नारळ उतारा जो आपण करणार आहे आपल्या वाहनांचा, ते नारळ आपल्याला खायचे नाही, तर ते उतारा केलेला नारळ आपल्याला फेकूनच द्यायचा आहे. तसेच घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला असोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरव अष्टक अकरा वेळा, वल्गा सुक्त अकरा वेळा, गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे. ओसला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकावे टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा असुला नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. तसेच हिरण्यदान करायचे आहे. ज्याचे वडील नाहीत त्यांनीच हे हिरण्यदान करावे. अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबाराच्या दरम्यान जानवे जोड तसेच सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास दान देणे. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक एक असे सात कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद खावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन करावा. तर ही होती मी थोडक्यात सांगितलेली तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायची सेवा. तुम्हाला जमेल तेवढी तुम्ही सेवा करू शकता. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.